गिरीश म्हात्रे.
मंदाताई शिकलेली नव्हती का? नक्की शिकलेली नव्हती.
यस, शिकलेली होती, पण आई अफवा फुकट अशी गेली की शिकलेली नव्हती.
त्याचे फेम त्याचे फेम आता इथंच तुम्हाला सेलिब्रिटी बघायला भेटलं आणि तिथं काय तुम्हाला भेटेल कधी बघायला काही सांगता नाही, पण बघून घ्या आताच.
फ्लॅश मार, फ्लॅश मार, तू फ्लॅश मार.
Happy birthday to you.
पहिलं मी विश केला, पहिलं मी. आता भांडणं होतील, आता भांडणं होतील.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh&Teju. तर आज चाललोय आम्ही कार्लेगडावर एकविराच्या पायथ्याशी. तर तिथं जल्लोष सुवर्णयुगाचा मोठा असा कार्यक्रम होणार आहे आणि भरपूर मोठा कार्यक्रम होणार आहे आणि मराठी सेलिब्रिटी, आपल्या आगरी कोळी सेलिब्रिटी सगळेच येणार आहेत तिथं. तर बघायला भेटतील तुम्हाला. आणि आज आमचा दुसरा वर्ष आहे कार्लेगडावर आम्ही, म्हणजे आपली नवी मुंबई मानाची पालखी जातं. आता 5 तारखेला गेली ती मानाची पालखी. आज 7 तारीख आहे. 7 तारखेला पोचली, म्हणजे 6 वाजता पोचणार आहे आणि 7 वाजता मोठा जल्लोष असा कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला बघायला भेटेल. आणि तिथं आमचा दुसरा अवॉर्ड आहे, अवॉर्डच बोलू शकता हो, कारण की जाम मोठा कार्यक्रम असं ना, आई एकविरेच्या पायथ्याशी भेटते म्हणजे अवॉर्डच बोलू शकतो त्याला, भले सन्मान चिन्ह असला तरी. तर तेजू पण आहे सोबत आणि जाता जाता तुम्हाला सेलिब्रिटी पण बघायला भेटेल. तर जरासं थांबा, सेलिब्रिटी तुम्हाला माझ्या गाडीनेच भेटेल जाता आता. एक सेलिब्रिटी जाम गाजलेला, आता त्याचं गाणं पण येणार आहे, तो सांगेल तुम्हाला गाणं कुठला येणार आहे तो. ना तेजू?
हो.
तर चला जाऊया, जास्त टाइम घेत नाही, पटापट जाऊया. आता पोचलो ना आम्ही JNPT मध्ये आणि तुम्हाला सेलिब्रिटी दाखवायचा होता, तो आला आहे सेलिब्रिटी, तुम्हाला दाखवतो इथंच, म्हणजे नंतर कसा बघायला भेटेल का नाही सांगता नाही, आहेच दाखवतो तुम्हाला.
मंदाताई शिकलेली नव्हती का?
हे बघा, मंदाताई शिकलेली नव्हती का, त्याचे फेम उघडते उघडते.
फेम. गिरीश म्हात्रे.
मंदाताई शिकलेली नव्हती का? नक्की शिकलेली नव्हती.
यस, शिकलेली होती, पण आई अफवा फुकट अशी गेली की शिकलेली नव्हती.
त्याचे फेम त्याचे फेम आता इथंच तुम्हाला सेलिब्रिटी बघायला भेटलं आणि तिथं काय तुम्हाला भेटेल कधी बघायला काही सांगता नाही, पण बघून घ्या आताच. काय बोलशील?
काय बोलू, तू बोलशील त्या बोलीन मी.
आता तुझा नवीन परत एक सॉन्ग येत आहे, त्याच्याबद्दल लाईट
नक्कीच नक्कीच. आपला फिरतीचं गाव या सॉंगला तुम्ही भरभरून प्रेम दिलात त्यातली तुमच्या ओठावर गुणगुणारी लाईन म्हणजेच जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग तला हाती इंद्रधनु सप्तरंग हा सॉन्ग, त्याचा पार्ट 2 घेऊन येतो मी लवकरच गिरीश म्हात्रे या यूट्यूब चॅनलला. एक मला वाटतं 2 दिवसात माझा टीजर येईल. सो भरभरून प्रेम द्या, खूप सारा द्या प्रेम, रील्स बनवा.
नक्कीच नक्कीच आपले
आणि गिरीश म्हात्रे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा. Love you all.
नक्कीच आपले चाहते नक्कीच बघतील आणि भरपूर असं प्रेम देतील. तर चला आता आपण कुठं चाललो ते पण सांगा.
आम्ही आत्ता चाललोय नवी मुंबईची मानाची पालखी महाराष्ट्रात नावारूपा आलेली. आज कार्यक्रम आहे जल्लोष कलाकारांचा. आम्ही 50 कलाकार असतो आज, मला असं वाटतंय 50-60 असतील कलाकार. सो खूप धमाल येणार आहे नक्की. ही पण व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि नितेश आपल्या जोडीला, दादा वहिनीला भरभरून प्रेम द्या.
Thank you thank you Girish दादा. सेलिब्रिटी बघून घ्या इथंच.
अरे खास
चला
मिनी नंबर बघ असला सेव्ह करून ठेवलाय.
काय सेलिब्रिटी.
मग काय <laughs> किती गिरीश म्हात्रे आहेत.
अरे आता फोन आलता मला.
थांब थांब. चला तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
एकविरा माते की.
जय.
चला प्रवास चालू करूया. डायरेक्ट आपण आता भेटू कार्लेगडावर आणि मधीन काय होतील नाश्त्याला
नाश्त्याला भाई
हा,
जाऊच आपण, त्याच्यामध्ये काय जोकिंग मेकिंग होतील आमच्या सेलिब्रिटींचा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करूया. तर चला जाऊया.
आपलेच माणसं फसवलं रे.
मित्रांनो आता आम्ही पोहोचलो पनवेलच्या पुढं, म्हणजे पुणा एक्सप्रेस हायवेच्या इथं. आणि अजून एक सेलिब्रिटी तुम्हाला तिथं नाही तर इथंच गाडीमध्ये बघायला भेटेल. थांबलो त्याच्यासाठी, येते तो, तुम्हाला दाखवते. ओळखता की नाही तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही त्याचं नाव. बघा येईल आता 5 मिनिटांनी, थांबलो ना त्याच्यासाठी.
ऑडी कोणची घेतली आम्हाला तर ऑडी कधी बघायला भेटेल.
हे बघा सेलिब्रिटीला बघायला बघा किती हे म्हणजे झालं, कधीपासून उतावळे उतावळे झालं.
उतावले
येते का नाही आमचं सेलिब्रिटी? भाईने ऑडियन्स जावंच ना,
ऑर्डर जाऊया, काहीतरी करू प्लॅन.
करूया करूया.
कधी मजा येईल.
येते का नाही?
आता येऊन या गाडीत बसला तर तो वाचन बोल कार गाडी कार पहिली. अरे गाडी लावायला आहे ना खावाला तिकडे तुझी गाडी काढतील.
ए, खोला खोला.
10 रुपये घे, 10 रुपये घे,
काय आम्हाला हे आम्हाला समजला.
काय माहिती का, मग ते बार मध्ये गाडी लावून देणार नाही ना, म्हणून गपचूप गपचूप चालाकी मारली.
माहिती आहे माहिती आहे.
बघा इथं सेलिब्रिटी तुम्हाला सगळं भेटलं बघायला.
पण आम्हाला ऑडी मध्ये यायची इच्छा होती.
हा रे
चला मग गाडी लावा,
काय
हा
गाडी लावा, ती गाडी हो. चला मग,
चला आता.
नका, चला चला जाऊ चला.
चला पटकन पटकन. बरं झालं, चला.
बरं झाला म्हणा, thank you बोल उतर्या.
Thank you.
मला वाटतं वर्षांची भेट झाली असेल ना आपली.
मग वर्षांची, हा वर्षांची बरोबर 8-9 महिन्यांची झाले असं म्हणत नाही, पोर आला असता.
आमान हो. बघा बघा जोकिंग बघा, गाडीनच चालू झाली.
गिरीश बघा बाबा, म्हशीची आणलास का काय हो?
अरे थंडी लागतंय. गाणी झालं असतं ट्रॅक मध्ये.
सगळे.
आलो आलो आलो. एकविरा माते की
आये.
हॅलो. आता जस्ट कार्लेगडावर म्हणजे एकविरा पायथ्याशी पोचलेलो आहे बघा. आणि आपले मंडळी तुम्हाला दाखवतोय एक एक.
सगळे कसे कॅमेरा
हे बघा एक सेलिब्रिटी, <laughs> सगळे त्यांचे कॅमेरा आले.
एखाद्या चोरावर नसत्यावर लक्ष.
ही हाय त्यांची होय. काय बोलता? चला तर जाऊया दर्शन घेवायला. आपण जाऊचं दर्शन घेवायला. चल.
तर आम्ही
नंतर भेटेल का नाही माहिती नाही, पण इथंच बघून घ्या आपल्या सेलिब्रिटींना. <laughs> कसं आहेस?
जाऊ आता, मचून टाकू मस्त एकदम. तुम्ही कसे आहेत?
एकदम भारी.
रस्त्याला आता गाडी बघितली आम्ही.
हो.
चल दादा चल. चालला घरी, चालला का तिकडे आहे? आहे ना.
चला तर आज सगळं जाम.
रस्त्याला गाडी बघितली तुमची, मी याला बोललो पण ना, Nitesh Teju दिसतंय युट्यूबचा बोलला, अशी सेलिब्रिटी लगेच ओळखतील लोक.
हा राज सेलिब्रिटी बघायला भेटेन आज.
तर मला पण टाकायला लागेल गाडी, मयूर नाईक ऑफिशियल.
म्हणजे समजेल आम्हाला.
भेटू, चलो मग.
भेटूया.
हा.
मित्रमंडळ आणि त्याचबरोबर श्री शैलेश दादा भोईर यांचं प्रत्येक वर्षी आमंत्रण असतं, आग्रहाचं आमंत्रण असतं.
आता जस्ट जिथं शो चालू आहे ना तिथं पोहोचलो आणि आपला करंजाचा राज पण आलेला आहे.
आणि धन्यवाद, असंच प्रेम माझ्या देत राहा, माझ्या संपूर्ण कुटुंबाला देत राहा,
काय बोलतोय, कसं वाटतंय आज?
मस्त वाटतंय.
माझ्या ASI फॅमिलीला देत राहा,
पालखी सोहळ्यावरून आलोय.
हा हा, काय मग कसं वाटतंय आज?
असं तुम्हाला आयुष देत राहू.
सगळ्यांना विचारते म्हणून मला विचारायचं.
तुमच्या आशीर्वादाशिवाय आम्ही काहीच नव्हतो.
एकदम भारी वाटतंय. आणि आता थोडक्यात तुम्हाला सेलिब्रिटी आल्यानंतर इकडे कसा सोहळा होते ते दाखवणार आहे दादा.
सो असंच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. जय एकविरा, जय आगरी.
दादाच्या कॅमेऱ्यातून बघा तुम्ही.
100%. आणि राज करंजाच्या चॅनलवर पण तुम्हाला बघायला भेटेल सर्व काय, तर नक्की जाऊन व्हिजिट करा.
आणि मी पण त्यांना घेणार आहे सगळ्यांना. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you, thank you.
गीताचे गायक
Big fan, big fan.
वहिनी, खूप मोठा फॅन आहे मी तुमचा.
आलो आलो, चल. मला वाटतं गेल्या वर्षी भेटलेलो आपण, बरोबर ना? तोच आहेस का तू नक्की? आता तोच आहे ना?
कसा आहेस? लोकांना हसवतस आणि स्वतः म्हणजे एंटरटेनमेंट करत असतस, कसं वाटतंय? काय आवाज नाही येणार पण फक्त. Okay okay, thank you. ए वेळी भारी, एक नंबर.
स्वागत करीत आहोत. त्यांना मंचावरती आपण आमंत्रित करतोय. शर्विका जितेन म्हात्रे, आपण मंचावरती आमंत्रित.
पण बाबा मस्त व्हिडिओ.
विश्व युट्यूब कडला वर्ल्ड बुक रेकॉर्ड.
नाही बाबा, अरे बाबा तू काय आहे?
आणि मला असं कळतंय की शर्विकाला तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा देखील मारायच्या आहेत.
बाहेर आहे, आहे ना?
तर शर्विका गप्पा मारणार आहेस?
पिक्चर बनवलास तुम्ही.
ओके. तर घ्यायचा रीलच्या माध्यमातून आपण बरेच प्रसिद्ध झाले आहेत अशा तेजस्वी तांडेल, त्यानंतर नितेश तांडेल.
हा.
ओके, धन्यवाद.
राज, तुझा व्हिडिओ बघते.
काय? अरे बाबा, सर्वांचे व्हिडिओ बघतायत. दोघांच्या चॅनल वरून व्हिडिओ पडेल. असाच आशीर्वाद ठेवा आमच्या सर्वांवर.
मिनिटं बाकी आहे. एक मिनिट बाकी आहे. एक मिनिट बाकी आहे.
कशाला एक मिनिट बघे.
आम्ही चाललो नंतर ताजला.
अरे मला जावायचं होता तिकडे घेऊन बायकोला, आता काय इथं लय टाइम झाला मला.
असू दे, पण यो असं वाटतं लक्षात राहतील ना.
बाकी इथं लक्षात राहील 100%.
ते घरी काय फक्त केक कापला असता झाला असतं.
फ्लॅश मार, फ्लॅश मार, तू फ्लॅश मार.
Happy birthday to you.
पहिला मी विश केला, पहिला मी आता भांडणं होती, आता भांडणं होती, आता मी विश केला.
कंटेंट आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Teju, happy birthday to you, miss you, happy happy birthday. एक वर्ष कमी झाला.
धर्तीवरचा बोज कमी झाला एक वर्ष.
नाही नाही, काय नाही ताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच आनंदी राहा, खुश राहा. ठीक आहे?
असाच आता.
Thank you.
दादा, तुझ्या आधी मी विश केला, आता घरी मॅटर झालं ते तू सॉल्व कर.
आणि डेटर आता सॉल्व करायला लागेल, नाही तर परवा तुला यावं लागेल सॉल्व करायला.
चला मग सावकाश जाऊया. हा, तुम्ही बायको आलो, सावकाश जावा, काळजी घेऊन.
हो. एक काम आहे, तो करून आम्ही हलवलो येतोय.
सोबत चला, सोबत चला.
ठीक आहे, चला, काळजी घ्या दादा.
100%.
Thank you, जे काय केलं त्याच्यासाठी.
नाही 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 बाबा, आता असं आपले प्रत्येक म्हणजे. चला तर मंडळी, घरी पोचलो आणि भरपूर टाईम झाला ट्रॅव्हलिंगमध्ये आणि झोप पण आली. तर आजचा ब्लॉग आवडलाच असेल. जाम भारी दिवस गेला आमचा, मस्त वाटला. तर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर करा सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, उद्याच्या सरप्राईज व्हिडिओमध्ये. तेजूचा वाढदिवस आहे. पुन्हा एकदा तेजूला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. फक्त शुभेच्छा देऊन काम चालणार नाही, तर मला मार खावा लागेल. तर उद्या काहीतरी जुगाड करायला लागेल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या सरप्राईज ब्लॉगमध्ये.